सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयातील क्राईम ब्रांचकडून A P I Shankar Dhaygude आणि त्यांच्या तपास पथकाने आरोपी कृष्णात उर्फ महा अण्णा महादेव डोंगरे आणि शुभम भागवत सावंत यांना ताब्यात घेऊन चोरीचे एकूण पंधरा मोटरसायकली जप्त करून एकूण सात लाख सत्तर हजार किमतीचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. हे आरोपी जे आहेत त्यांच्याकडून अधिक चौकशी चालू आहे आणि त्यांच्याकडून ह्या सगळ्या मोटरसायकली ज्या जप्त केलेल्या आहेत त्या संदर्भाने ज्या ज्या पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल आहेत त्या पोलीस स्टेशनला कळवून त्यांच्याकडून आपण त्या आयोंना कळवून त्यांच्याकडून आरोपी ट्रान्सफर करून पुढचा तपास अजून करत आहोत.
मॅडम, गुन्ह्याच्या अनुषंगानं पोलिसांना, आपल्या आरोपींना काय पोलीस कस्टडी मागणी आपण केली आहे?
क-
पीसीची मागणी.
नाही नाही ग गाडी गाडी रिकवर झाल्यानंतर पोलीस कस्टडी मागण्याची काय गरज?
करणार आहोत. माननीय पोलिसांचे नाकाबंदी ही ताब्यात आहेत, हे निष्पन्न झाले.
शेतकऱ्यांना पण देखील एक आवाहन करा ग्रामीण भागातले जी अशी गाड्या घेतात त्यांचं.
शेतकऱ्यांनाही आम आमचं हेच आवाहन आहे की कोणी असं तुम्हाला सांगत असेल की कमी किमतीत आम्ही गाड्या देतो, तर अशा प्रलोभनाला न बळी पडता आपण प्रॉपर कागदपत्र घेऊन किंवा प्रॉपर दुकानात जाऊनच बाईक्स खरेदी कराव्यात. त्याचप्रमाणे माननीय पोलीस आयुक्त सर राजकुमार सर यांच्या मार्गदर्शनाखाली नाकाबंदी लावून जी आपण वाहन तपासणी करतो त्याच्यामध्येही आपल्याला चोरीचं वाहन मिळालेलं आहे.